जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची जगातील सर्वात मोठ्या पगडीचं अनावरण देहूमध्ये झालं. या पगडीने विश्वविक्रम स्थापित केलाय. महाराजांच्या या पगडीचा घेराव हा बावीस फुटांचा तर उंची चार फुटाची आहे. तब्बल साडेचारशे मीटर सुती कापडापासून ही पगडी साकारण्यात आली. जगातील ही सर्वात मोठी पगडी असल्याचा दावा केला जातोय. म्हणून या पगडीची वर्ल्ड रेकॉर्डसह इंडिया अँड गिनीज बुकमध्ये नोंद झाली आहे.
इतिहासाचे शासन पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. दोन्ही हात वरती करून एकदा मोठं नाव जीवन तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु महाराज की जय. समर्थन की जय. यानंतर मी गिनीज वर्ल्ड.